शेतकऱ्यांना एकदाच न्याय मिळवून देण्यासाठी शासनाला व शेतकऱ्यांना एक मोठा निर्णय घेण्याचा गरज आहे. त्यामध्ये आता तुम्ही पाहिलंच असेल की आता आपण थंबनेल लावल्याप्रमाणे तो थंबनेल सत्यात उतरवायचा आहे. कारण प्रत्येक उत्पादक शेतकरी असो किंवा प्रत्येक कंपनीवाला असो, प्रत्येकाला स्वतःचा जो काही मुनाफा आहे तो स्वतः ठरवत असतो. कारण एखादी वस्तू, एखादी पेन तयार करायची असेल तर ते पेनवरती, एका पेनवरती त्याला किती मुनाफा ठरवायचा तो कंपनीवाला ठरवत असतो. कारण पाच रुपयाला जर मार्केटमध्ये त्याला पेन आणायची असेल तर त्याची व्हॅल्युएशन कॉस्ट म्हणजेच त्याला बनवण्यासाठी साधारण दोन रुपये या किमतीची पेन तयार होते आणि त्यावरती त्याला एक रुपया मिळव मिळवण्यासाठी तो त्या प्रोडक्टची किंमत तीन रुपये ठरवत असतो आणि मार्केटमध्ये येता येता त्याची कॉस्ट हे पाच रुपयापर्यंत येत असते. कारण मधल्या जे काही सेलर असतात त्यांनाही त्यांचं कमिशन पाहिजे असते, म्हणून त्यांचं कमिशन पकडून त्याने एका किंमतची त्याची व्हॅ लागणारी किंमत ही त्याला तीन रुपये जरी असली, दोन रुपये किंवा तीन रुपये जरी असली तरी त्यावरती त्या सेलरचा प्रोडक्टच्या जे सेल करणार आहे त्याचं व्हॅल्यू कॉस्ट ठरवून किंवा त्याचं कमिशन ठरवून त्याने त्यावरती एम आर पी ठरवली असते आणि ती M R P M R पीने जो सेलर आहे, दुकानदार आहे तो विकत असतो. त्याचप्रमाणे शेतकऱ्याला जर लागवडीचा खर्च काढून, सर्व खर्च काढून जर एम आर पीने जर त्याला प्रत्येक धान्याचे एम आर पी ठरवायची असेल तर एकदाच काय आहे ते कर्जमाफी किंवा पीक विमा वेळोवेळी आंदोलने करणे हे शेतकऱ्यांना शक्य नाही. कारण एकदा जो काही निर्णय आहे तो एकदाच घेणं आवश्यक आहे. यापुढे जोही निर्णय होईल तो त्यांच्या माध्यमातून होईल आणि त्यासाठीच लढायला हवं. तर वेळोवेळी कर्जमाफी हे सरकार देणार नाही. शेतकऱ्यांचे एवढे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊनही इतर राज्यांनी मोठ्या प्रमाणावरती आर्थिकदृष्ट्या सक्षम न असणारे राज्यसुद्धा शेतकऱ्यांचे जे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे त्यांचे नुकसान पाहून पंजाब असो, हरियाणा असो आणि जम्मू काश्मीर असो, इतर राज्य तेलंगणा असो, इतर राज्य महाराष्ट्रापेक्षा कितीतरी पटीने, आता महाराष्ट्र देतंय या अगोदर आठ हजार पाचशे प्रमाणे हेक्टरी दिलंय, नंतर मागणी केल्यानंतर दहा हजार रुपये वाढवलेत म्हणजे अठरा हजार पाचशे रुपये केलं. मग यानंतर पंजाब सरकार हे जवळपास हेक्टरी एकरी पन्नास हजार रुपयाची रक्कम देते. मग आता कितीतरी पटीने जवळपास हेक्टरी पकडलं तर जवळपास सव्वा लाख याप्रमाणे हेक्टरी त्यांना अनुदान दिलं जातं किंवा त्यांना नुकसान भरपाई दिली जाते. तर महाराष्ट्र सरकारला हे का शक्य नाही? असे महाराष्ट्र सरकार व इतर देशातील शेतकऱ्यांना वेळोवेळी केणारे करणारे आंदोलन, पंजाबने दिल्लीमध्ये जे केलेले आंदोलन, सरकारच्या माध्यमातून कशा पद्धतीने त्यांना तीव्र वेदना देऊन त्यांचं आंदोलन पाडण्यात आलं, त्यांच्या मालाला भाव मिळावा अशा पद्धतीने त्यांनी जर आंदोलन केलं तर त्यांचे आंदोलन पाडण्यासाठी सरकार कुठ किती मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्यावरती छर्रे व विविध प्रकारचे प्रयत्न सरकारच्या माध्यमातून करण्यात आले आणि त्यांचे आंदोलन पाडण्यात आले. त्यांना योग्य भाव पिकाला मिळाला का नाही, तर सर्व देशातील शेतकऱ्यांनी एकत्रितरित्या येऊन एकदाच काय आहे ते आंदोलन करू शकतात. कारण शेतकऱ्यांना इतकीही परिस्थिती चांगली नाही की वेळोवेळी होणाऱ्या आंदोलनामध्ये सहभागी होऊ शकतात. कारण एकदा होणाऱ्या आंदोलनामध्ये प्रत्येक शेतकरी सहभागी होऊ शकतो आणि काही शेतकरी असे देखील आहेत की त्या शेतकऱ्यांची इतपत परिस्थिती नाही की त्यांनी एक दिवसही काम केला नाही तर त्यांच्या घरी चूल पेटणार नाही, त्यांचे कुटुंबाचे कुटुंब उपाशी झोपावे लागतात. अशी परिस्थिती शेतकऱ्यांची आहे. तर हा प्रश्न एकदाचा काय आहे ते मिटवण्यासाठी राज्य शेतकऱ्यांना एकत्रित येऊन एकजुटीने या आपण जो थंबनेल लावला आहे सोयाबीन, तूर, कापूस व इतर पिकांचे जे काही एम आर हे शेतकऱ्यांचा सर्व खर्च काढून हे ठरवणं गरजेचं आहे. यासाठी आंदोलन करणं गरजेचं आहे. कारण वेळोवेळी सरकार बदलत असते, पाच वर्षाला, दहा वर्षाला, आणि हे सरकार तर आता तुम्हाला वाटतंय की शेतकऱ्यांच्या कितपत बाजूने विचार करतंय. आणि दोन हजार चौदा किंवा इतरही मागील सर्व जे काही वस्तूंची किमती पाहिल्या तर जवळपास तीन ते चार पटीने वाढल्या. मग शेतकऱ्यांच्या धान्याची किंमत, जे शेतकऱ्यांच्या पिकांची जी किंमत आहे ते तिथेच आहे आणि त्याही पेक्षा कमी होत आहे. शेतकऱ्यांचे जे लागणारे आवश्यक वस्तू आहेत किंवा खत असो, बियाणे असो किंवा औषधी फवारण्याचे औषधी असो, याचे जे भाव पाहिले तर तीन पटीने वाढले आहेत. तर मग शेतकऱ्यांच्या पिकांचे मालांचे भाव का वाढत नाहीत? यासाठी मोठं आंदोलन करणं गरजेचं आहे. त्यामध्ये आता आपण सोयाबीन या पिकांची थोडक्यात माहिती घेतली तर सोयाबीन या पिकाला जर सोयाबीन या पिकासाठी येणारा खर्च आपण थोडक्यात पाहिला तर आता इथं आपण पाहू शकता, मी थोडंसं कॅल्क्युलेशन प्रमाणे केलं आहे. यामध्ये आता तुम्ही पाहू शकता, तुम्हाला दिसत असेल, हां हे पहा. आता आपण यानंतर सोयाबीन या पिकाचा जर खर्च पाहिला तर पहा मित्रांनो, सोयाबीन या पिकाचे एकूण खर्च पाहिला तर सोयाबीन या पिकांचे काढणीसाठी, पेरणीसाठी, वखरणी, नांगरणी हे सर्व काढलं तर जवळपास पंचवीस हजार रुपयाचा खर्च येतो. त्यामध्ये दुसरं म्हणजे शेतीचे भाडे हे पकडणं गरजेचं आहे. कुठलाही प्रोडक्शन किंवा दुकानदार दुकान टाकल्यानंतर किंवा कुठलेही कंपनी टाकल्यानंतर त्याला भाडे असणे गरजेचे आहे. मग शेतीचे भाडे पंधरा हजार रुपये. त्याचनंतर घसारा, शेती करत असताना शेती ही कमकुवत होत असते, प्रत्येक वर्षाने कमकुवत असते होत असते.
यामध्ये स्वामीनाथन आयोगामध्ये हे सर्व दिलेले आहे आणि त्याप्रमाणे शेतीचे भाडे आपण साधारणतः जास्तीत जास्त न पकडता दहा हजार रुपये जिरायतीसाठी पकडला आहे. त्याचनंतर आता शेतकरी स्वतःची मंजुरी, त्यामध्ये जवळपास तीन ते चार माणसे राबवत असतात, त्यांची मजुरी फक्त आपण दीडशे रुपयाने पकडली तर जवळपास सोयाबीन हे निघण्यासाठी नव्वद दिवस लागत असतात, पण आपण त्याची मजुरी आपण अर्ध्या दिवसाची धरली आहे, म्हणजे पंचेचाळीस दिवसाची धरली आहे. त्याप्रमाणे धरलं तर फक्त मजुरी हे दीडशे प्रमाणे आता कुठेही चालत नाही, तरी देखील आपण दीडशे रुपयाने प पकडली तर चौदा हजार रुपये मजुरी होत असते, तेही पंचेचाळीस दिवसाची म्हणजे अर्ध्या दिवसाची. त्याचनंतर इतर खर्च पकडला तर जवळपास इतर खर्च दहा हजार रुपयांचा येत असतो आणि सर्व त्यामध्ये इतर खर्च म्हटला तर त्यामध्ये रास करणे, ती रास घरी आणणे, बाजारपेठेत नेणे, याहीपेक्षा इतर खर्च येत असतो, पण साधारणली खर्च आपण दहा हजार रुपये धरला, यापेक्षाही जास्त येतो. मग या सर्वाचं कॅल्क्युलेशन केलं तर जवळपास चौऱ्याहत्तर हजार रुपयांचे खर्च आपल्याला या शेतकऱ्याला सोयाबीन पासून म्हणजे पेर सोयाबीन नांगरणी वखरणीपासून जवळपास काढणीपर्यंत जवळपास छ चौऱ्याहत्तर हजार रुपयांचं जर यांचं खर्च होत असेल तर आता आपल्याला साधारणली तसं पाहिलं तर आता यामध्ये आपल्याला तसं पाहिलं तर या खर्चामध्ये आता सोयाबीन काढणीपासून काढणीपर्यंत जवळपास चौऱ्याहत्तर हजार रुपयांचा खर्च आपल्याला येते. मग यामध्ये जर आपल्याला चौऱ्याहत्तर हजारांच्या जर आपल्याला याचं कॅल्क्युलेशन पाहिलं तर चौऱ्याहत्तर हजारामध्ये आपण दहा टक्के जरी मुनाफा ठरवला तर साधारणली दहा टक्के मुनाफा म्हणजे जा साधारणली प्रत्येक क्विंटलला सात हजार चारशे रुपयांचं आपल्याला भाव मिळणं आवश्यक आहे. मग तो भाव मिळवण्यासाठी आपल्याला या पद्धतीने जर खर्च राज्य शासनाने पकडून एम एम एस पी म्हणजेच जे काही राज्य शासन व केंद्र शासनाच्या माध्यमातून ठरवला जाणारा भाव हा या पद्धतीने जर ठरवला तर शेतकऱ्यांच्या किती पद्धतीने भाव वाढतो हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामध्ये आता तस त्यामध्ये तसा विचार केला तर चौ दहा टक्के हे प्रत्येक शेतकऱ्यांचं किंवा प्रत्येक उत्पादन करणाऱ्या कंपन्यांचं दहा ते पंधरा टक्के त्यांचा मुनाफा ठेवला जातो. मग या पद्धतीने जर सात हजार चारशे रुपयाप्रमाणे दहा टक्के जर मुनाफा ठरवला तर प्रत्येक एकराला जवळपास जास्तीत जास्त उत्पन्न झालं म्हणजे आठ ते दहा एक क्विंटल याचं उत्पन्न होतंय. मग दहा क्विंटलचे सात हजार चारशे रुपयाने जर पकडलं तर सात हजार चारशे रुपयाने पकडलं तर याची येणारी किंमत म्हणजे चौऱ्याहत्तर हजार रुपये होतोय. मग शेतकऱ्यांनी जगायचं कसं? शेतकऱ्यांचे केलेला खर्च फक्त चौऱ्याहत्तर हजार रुपये जर शेतकऱ्यांच्या उत्पन्नातून निघत असतील तर शेतकऱ्यांना मिळणारा नफा आहे का? यावरती दहा टक्के आपण यावरती व्हॅल्युएशन काढून दहा टक्के फक्त मुनाफा ठरवला आहे. तर मग आता आपल्याला यामध्ये मुनाफा वाढवणं गरजेचं आहे का नाही? यामध्ये वीस टक्के जर मुनाफा केला किंवा पंधरा टक्के मुनाफा केला तर कुठेतरी आपल्याला चोवीस हजार रुपयाची रक्कम उरत असते. मग इतकी तर गरजेचीच आहे. मग यामध्ये आता थोडंसं कॅल्क्युलेशन पाहिलं तर आपण यामध्ये पाहू शकतो तर चौऱ्याहत्तर हजार रुपयांच्या जर पंधरा टक्के आपण काढलं तर मिळणारी रक्कम आपल्याला ती चोवीस हजार रुपये उरत असतात. जवळपास दहा ते अकरा हजार रुपयांची रेट मिळणं या सरकारला म्हणजे शेतकऱ्याला गरज आहे प्रति क्विंटल. मग यांना एवढं जर भाव द्यायचा नसेल तर जे काही जी एम सोयाबीन आहे त्याचं अमेरिका व इतर ब्राझील इतर राज्यामध्ये त्याचं उत्पादन जवळपास चाळीस क्विंटल एकराला होत असते. त्या पद्धतीने ते उत्पादन देणारं बियाणं या सरकारला का नकोय? कारण या देशातील शेतकरी जर समोर गेला तर याला या सरकारला या राज्यातील आमदार, खासदार व पंतप्रधान, मुख्यमंत्र्यांना व्हॅल्युएशन कोण देणार? मग जवळपास या राज्यातील शेतकरी जर एकरी जर चाळीस क्विंटलचं सोयाबीन उत्पादन करलं केला तर साधारणतः चाळीस क्विंटलचे पाच हजार रुपयाप्रमाणे दोन लाख रुपयांचे उत्पन्न होत असते. दोन लाख रुपयांचे उत्पन्न झाले तर हा या शेतकरी श्रीमंत होणार नाही का? साहजिकच होणार आहे. तर या सरकारला तेच तर नको आहे. मग जी एम सोयाबीन जर या राज्यामध्ये आणलं किंवा देशामध्ये आणलं तर साधारणतः त्यांना चाळीस क्विंटल होत असेल तर आपल्याला तीस क्विंटल होईल. मग तीस क्विंटलचा भाव आपल्या आताच्या भावाप्रमाणे पकडला तर पाच हजार रुपयांनी पकडला तर दीड लाख रुपयाची रक्कम शेतकऱ्यांच्या हाती असते. दीड लाख रुपयाची रक्कम चौऱ्याहत्तर हजार रुपये काढले तर जवळपास शेतकऱ्यांच्या हाती उरणारी रक्कम म्हणजेच जवळपास शहात्तर हजार रुपयाची रक्कम शेतकऱ्यांच्या हाती उरते. मग शेतकरी वेळोवेळी करणारा आंदोलन कशाला होतंय? मग शेतकरी वेळोवेळी कर्जमाफी का कर मागतात? कुठलंही अनुदान का मागतील? असे जर शेतकऱ्याच्या दृष्टीने जर विचार करून सरकार हे या पद्धतीने शेतकऱ्याला एम आर पी किंवा हमी भाव हे ठरवत असेल तर शेतकऱ्यांचे हमीभाव ठरत असताना हे सरकार काय करत असतं? तर हमीभाव ठरत असताना पेरणीपूर्व हे हमीभाव हमीभाव पेरणी झाल्यानंतर एक महिन्यामध्येच हा हमीभाव ठरवला जातो. मग पुढील उत्पादन किती होणार आहे, काय होणार आहे, कोणाला माहित आहे का? अशा पद्धतीची जर परिस्थिती उद्भवली तर शेतकऱ्यांनी होणारं उत्पादन या केंद्राला अगोदरच कसं काय कळलं की शेतकऱ्यांचं इतकं उत्पादन होणार आहे आणि त्याचा मिळून होणारा खर्च हा या पद्धतीने होईल? हा मोठा प्रश्न आहे की वेळोवेळी शेतकरी नेत्यांना किंवा शेतकऱ्यातील जे काही तळागाळातील शेतकरी आहेत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी शेतकरी नेते व जेही काही शेतकरी कार्यकर्ते आहेत त्यांना ही एकच विनंती आहे की एकदाच काय आहे ते शेतकऱ्याच्या बाजूने रिझल्ट लागू द्या, वेळ लागला तरी हरकत नाही. एकदा शेतकरी या आंदोलनामध्ये सर्व शेतकरी सामील होऊ शकतात किंवा होतात, पण वारंवार होणारे आंदोलन, वारंवार होणारे पीक विमा, अनुदान, कर्जमाफी यासाठी प्रत्येक शेतकरी या आंदोलनामध्ये सामील होऊ शकत नाही. तर प्रत्येक शेतकऱ्याला सामील करायचं असेल तर शेवटचं जे काही निर्णय करायचा असेल, एकतरी स्वामीनाथन आयोग लागू करायचं, नाही तर मग शेतकऱ्यांना स्वतःच्या खर्च काढून एम आर पी म्हणजे पंधरा ते वीस टक्के त्यांचा मुनाफा ठरवून त्यावरती येणारा जो भाव आहे तो ठरवला जावा, म्हणजेच एम आर पी ठरवली जावी. प्रत्येक शेतकऱ्यांचा तो अधिकार आहे, तो अधिकार मिळणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांना आता याची गरज आहे तरच पुढील काळामध्ये प्रत्येकाला खायला अन्न मिळणार आहे, लेवायला कपडा मिळणार आहे. कारण शेतकरी कापूस पिकवला नाही तर कपडे मिळणं गरजेचं आहे आणि कपडे हे मिळू शकत नाही तर मग मिळाले इतर देशातून आयात जरी केलं तर त्यांच्याकडे खरेदी करण्यासाठी पैसे राहणार नाहीत आणि जास्तीची किंमत मोजावी लागणार आहे. आणि अन्नधान्य सुद्धा बाहेरून आयात केलं तर जास्तीचे पैसे मिळून खावं लागणार आहे. अशा पद्धतीने आत्ता जर जे मंत्री आहेत, खासदार आहेत, आमदार आहेत, जे काही जे राजकारणी आहेत त्यांना पैसे व सोनं हे नाणं खाता येत नाही, कारण शेतकऱ्यांना धान्य पिकवणं तितकंच गरजेचं आहे. आत्ता शेतकऱ्यांचा एवढा तिरस्कार का केला जातो? कारण शेतकरी समोर जाऊ नये, शेतकऱ्याने चांगला मोबाईल वापरू नये, शेतकऱ्याने चांगले कपडे घालू नये, शेतकऱ्याने चांगले कुठलीही वस्तू वापरू नये. शेतकरी आपल्या दबावाखाली राहिला पाहिजे, शेतकरी गरीब हा गरीबच राहिला पाहिजे, हा दृष्टिकोन या राजकारणाचा आहे. हाच मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. याला कायमस्वरूपी सोडवण्यासाठी जे अतोनात प्रकारची मेहनत करतात. शेतकरी आंदोलन नेते आहेत, आंदोलन करते आहेत. शेतकऱ्यांनी एकजुटीने खडे केलेलं आंदोलन हे घालून पाडून पाडण्यासाठी विचित्र प्रकारचे राज्य कार कारभाराच्या माध्यमातून किंवा सरकारच्या माध्यमातून विचित्र प्रकारचे कार्यक्रम राबवले जातात. हे तुम्ही दिल्लीमध्ये पाहिलंच असेल. मग अशा पद्धतीचा एकदाच काय आहे ते प्रश्न सुटू द्या ना, शेतकऱ्यांना एम आर पी ठरवू द्या, मग वेळोवेळी आंदोलन करण्याची गरज नाही. शेतकरी ठरवत असताना आपण सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांचे जे काही काढणीचे खर्च आहेत, पेरणीपासून ते सर्व खर्च काढून त्याला दहा पंधरा टक्के जर मुनाफा मिळत असेल तर वेळोवेळी करणारं आंदोलन करतच नाही. अशा पद्धतीने जर शेतकऱ्यांना जर भाव मिळत असेल, तुम्ही म्हणताय आता पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये भाव हे हा योग्य आहे सोयाबीनला, तर मग इतर खर्च काढला तर आपलं सर्व खर्च पाहिलं तर चौऱ्याहत्तर हजार रुपये होत असते. मग याप्रमाणे तुम्ही दहा क्विंटल सोयाबीन धरलात, दहा क्विंटल या परिस्थितीमध्ये दहा क्विंटल होणं अतिशय चांगली बाब आहे आणि चांगला उत्पादक शेतकरी आहे. दहा क्विंटल या काळाला होणं प्रत्येक वर्षी होतंय, नाही होत अशातली बाब नाही, पण या वर्षी दहा क्विंटल सोयाबीन होणं हे अतिशय उत्कृष्ट शेतकरी असेल. मग सर्वात उत्कृष्ट शेतकरी दहा क्विंटल दरवर्षी काढतो, बारा क्विंटल काढेल, पण बाराचे बारा क्विंटलचे किती रुपये होतात? बारा पंचे साठ, म्हणजे साधारणली चौसष्ट हजार रुपयापर्यंतची रक्कम होते. मग आपला खर्च किती झाला? चौऱ्याहत्तर हजार रुपयांचा खर्च झाला ना. दहा हजार रुपये कुठून काढणार शेतकरी? समोरचं त्याचं उदरनिर्वाह कसं भागवणार? त्याच्या कुटुंबामध्ये साधारणली साधारणली पाच ते दहा सदस्य असतील. छोटं कुटुंब असेल तर साधारणली चार सदस्य असणं हे साहजिकच आहे. मग यावरती कसं कुटुंब चालवणार? समजा त्यामध्ये आंतरपीक घेतला, आंतरपिकाचे जर तुरीचं उदाहरण घेतलं तर आपण तुरीचं उदाहरण घेतलं तर पेरणीसाठी आपल्याला दीड हजार रुपयाचा खर्च येतो, फवारणीसाठी आपल्याला दीड हजार रुपयाचा खर्च येतो. या पद्धतीने आपल्याला दाखवण्यात येत आहे. आणि या पद्धतीने जर खर्च झाला असेल तर साधारणतः सर्व खर्च मिळून पेरणीसाठी दीड हजार रुपये, फवारणीसाठी दीड हजार रुपये आणि दुसरी फवारणी साधारण तीन फवारण्या कराव्या लागतात. त्यामध्ये दीड हजार रुपयाची पहिली, दुसरी दोन हजार रुपयाची आणि तिसरी फवारणी केली तर महागातलं औषध मारून अडीच हजार रुपयांची, सर्व फवारण्याचा खर्च मिळून सहा हजार रुपये. मग काढणीसाठी दीड हजार रुपये, रास करण्यासाठी एक हजार रुपये. अशा पद्धतीने सर्व घरी आणण्यासाठी, बाजारपेठेत नेण्यासाठी सर्व खर्च काढला तर आंतरपिकांचा म्हणजेच आपण सोयाबीन आणि तूर हे दोन्ही पिकं घेत असतो, आंतरपीक घेत असतो, त्यामध्ये अकरा हजार रुपयाचा खर्च पकडतो.
या अकरा हजार रुपयाचा खर्च पकडल्यानंतर साधारणतः एकराला पाच क्विंटल सोयाबीन धरा, पाच क्विंटल तूर धरा, सॉरी पाच क्विंटल तूर झाली तर सात हजार रुपयाप्रमाणे सातापाच्या पस्तीस हजार रुपयांची तूर होत असते. यामध्ये अकरा हजार रुपये जर वजा केले म्हणजे येणारा खर्च जो वजा केला तर चोवीस हजार रुपये होते. मग त्या पद्धतीने दहा टक्क्याच्या पद्धतीने चौऱ्याहत्तर हजार रुपयाची जर यांनी सात हजार चारशे रुपये जर भाव दिला तर चौऱ्याहत्तर हजार रुपये हे सोयाबीनचा खर्च आणि होणारा खर्च हे लेवल झालं, म्हणजेच मायनस मायनस झालं, झिरो उरले. मग आंतरपीक घेतल्यानंतर शेतकऱ्याकडे उरतात चोवीस हजार रुपये. चोवीस हजार रुपयामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये साधारण चार सदस्य धरा, वरच्या काठी चार सदस्याला जर चोवीस हजार रुपयाची रक्कम कशी पुरणार? त्यामध्ये कपडा आहे, त्यांचे शिक्षण आहे, त्यांचे दवाखाना आहे, त्यांचे इतर गरजा आहेत, हे लाईट बिल आहे, हे सर्व कसे भागणार? मग ह्या चोवीस हजार रुपयामध्ये राजकारण्यांना जवळपास दीड दीड ते दोन दोन लाख रुपयांचा पगार आणि त्यामध्ये त्यांना जे त्यांचा दवाखाना असेल ते फुकट, त्यांचा प्रवास असेल ते फुकट, वरतून भाडे फुकट, त्यानंतर वरतून खर्चासाठी ही रक्कम दिली जाते. मग यामध्ये या देशामध्ये नेमकं शेतकरी गरीब का हा होणारा मंत्री, खासदार, आमदार हे मंत्री गरीब, हीच परिस्थिती आणि हीच शोकांतिका आहे. या राजकारण्याला फक्त स्वतःचे घर भरणे हेच दिसत असते आणि शेतकऱ्यांची होणारी दुरावस्था ही दिसत नाही. म्हणून म्हणतो शेतकऱ्यांनी एकदाच एकत्रित या, तर एकत्रित आल्यानंतर असा उठाव करा की शेतकऱ्यांचे कायमस्वरूपी होणारे प्रश्न, निर्माण होणारे प्रश्न मिटले पाहिजेत. यामुळे हा एक व्हिडिओ हा लाईव्ह घेण्याचा एकच कारण होतं की या शेतकऱ्यांना एम आर पी ठरवण्याचा आणि त्यावरती पंधरा ते वीस टक्के मुनाफा मिळवण्याचा अधिकार आहे, तो मिळवायलाच पाहिजे आणि त्यासाठी मोठं आंदोलन एकदाच काय आहे ते केलं पाहिजे. तर मित्रांनो ही हा ही माहिती तुम्हाला अवश्य आवडेल किंवा अवश्य तुमच्या कामी येईल हीच अपेक्षा, माफक अपेक्षा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती, तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती, तोपर्यंत तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या. धन्यवाद.